पंढरपूर तालुका आरोग्य अधिकारी एकनाथ बोधले हे आपल्या कार्यालयात उपस्थित नसतात, त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांची कामं खोळंबतात असा आरोप करत Republican Party of India Athawale गटाचे नेते दीपक चंदनशिवे यांनी पंचायत समितीमधील आरोग्य अधिकारी यांच्या कार्यालयात जाऊन रिकाम्या खुर्चीला हार घालून आंदोलन केले. ते जेव्हा कार्यालयात गेले तेव्हा तेथील टेबल, खुर्ची, कॉम्प्युटर यावर धूळ साचलेली दिसून आली. कार्यालयात खाऊन पडलेले शेंगदाणे होते, त्याचे कागदही कार्यालयातच पडले होते. यावरून अधिकारी कार्यालयात येत नाहीत, इतकेच नव्हे तर तेथील स्वच्छताही केली जात नाही हे दिसून आलं. कार्यालयात अधिकारी नसले तरी तेथील पंखा, लाईट मात्र चालू होते. त्यामुळे कार्यालयात अधिकारी नाही मात्र वीज बिल चालू अशी परिस्थिती आहे. सर्वसामान्य माणसाला तालुका आरोग्य अधिकारी एकनाथ बोधले भेटत नाही, त्यामुळे सामान्य नागरिक देखील संतप्त झाले आहेत. तालुका आरोग्य अधिकारी 13-14 वर्षापासून एकाच ठिकाणी काम करत आहेत. त्यांची बदली झालेली नाही, त्यामुळे ते कुणाला जुमानत नाही. बहुतांश वेळा ते आपल्या कार्यालयात उपलब्ध नसतात. ते कुठे जातात, काय करतात याबद्दल कुणालाच माहिती नसते. विचारलं असता तेथील कर्मचारी साहेब मीटिंगला गेले आहेत असं उत्तर देतात. असा अनुभव इथे येणाऱ्या प्रत्येकालाच येत असल्याचं दीपक चंदनशिवे यांनी सांगितलंय.
ते तालुक्याचे ग्रामीणचे आरोग्य अधिकारी डॉक्टर एकनाथजी बोधले साहेब ह्या ठिकाणी वारंवार जरी लोक आले, तिथल्या ऑफिसले कर्मचारीसुद्धा त्यांचे काय मिटिंगला गेले, बाहेरगावी गेले असे उत्तर देतात. जर खात्री केली तर ते मिटिंगला पण जातात, पण मिटिंगलाही हजर नसतात. त्यामुळं जरा शंकेचा पाल चुकचुकते. कायम आलं का बोधले साहेबांची कधीही भेट होत नाही. कुठल्याही कामासाठी आलं, तालुक्यातील एखाद्या प्राथमिक आरोग्य केंद्राची तक्रार असेल, कुठं कुठल्याही, त्यांना चार्ज किती ठिकाणचे आहेत हे पण माहीत नाहीत. त्यामुळं हे असे फुटाणे खाऊन अधिकारी ऑफिस चालवणारे, खुर्चीवरची धूळ पण निघत नाही. वारंवार ते या ठिकाणी गैरहजर असतात. जरी मिटिंगचं कारण सांगितलं तर ते सगळं खोटंच असतं आहे. फक्त इथं ऑफिसच्या चार लोकांना सांगितलेलं असतं, त्यांच्या खास माहीर जे आहेत त्यांच्या इथं सांभाळलेली, ते उत्तर देतात, आलं का साहेब मिटिंगला गेलेत, साहेब बाहेरगाव गेलेत, साहेब आत्ता जेवायला गेलेत, साहेब काही इथं नसतात. त्यामुळे गेली 13-14 वर्ष झालं त्यांनी जे ठाण मांडलं आहे त्याच्यावर कोण कारवाई करणार आहे का नाही, का कुठल्या वरद असताय लोकनेत्याचा त्यांच्या मागं आमदार खासदारांचं, हे इथल्या जनतेला कळलं पाहिजे एकदा. आणि त्यांच्यावर आमसभेतही विषय झाला होता तरी कारवाई झाली नाही. ह्याचं गुपित अजून इथल्या जनतेला कळलेलं नाही.
आज तुम्ही काय केलं?
काही अधिकारी
आज मी आलो साहेबांना भेटण्यासाठी. थोड्या 2-3 तक्रारी होत्या जन्माई दाखल्याच्या हे, तर ते नसल्यामुळे त्यांच्याच खुर्चीला आम्ही हार घालून त्यांचं स्वागत केलं आहे. किंवा हालचाल रजिस्टरला इथं नोंद झाली का बघूया रजिस्टरला.
अधिकाऱ्यांसाठी हालचाल रजिस्टर नाही म्हणून सांगितलं.
नाही, असायलाच पाहिजे ना. किमान इथं लिहून तर गेलं पाहिजे त्यांनी, बोर्ड लावला पाहिजे इथं, सध्या साहेब आज मिटिंगला गेलेले आहेत. नियम आहे ना.
पण त्यांना पत्र पाहिजे ना पुण्याचं तुम्हाला मिटिंगला.
हो, ते पत्र पण दाखवलं पाहिजे. पत्र नसेल तर खोटी आहे मिटिंग. शासकीय मिटिंग, कुठलीही मिटिंग असेल, ग्रामसेवकचे असो, तलाठ्याचे असो किंवा तहसीलदार किंवा BDOचे किंवा आरोग्य अधिकारी, त्यांना रितसर कळवलं जातं. व्हॉट्सअप मेसेज किंवा पत्र मेलवर दिलं जातं. त्यामुळे हे सगळं धंदाच खोटा आहे आणि हे किती दिवस चालणार हे आता तुम्ही पत्रकारांनी जे उजेडात आणलं पाहिजे अशी माझी विनंती आहे. मी एक इथला नागरिक आणि रिपब्लिकन पक्षाचा पदाधिकारी म्हणून.
पंढरपूर नगरपालिकेच्या जुन्या नगरपालिकेच्या दवाखान्यामध्ये आरोग्यवर्धिनी केंद्र चालू केलं, तेही आता बंद आहे. बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना योजनेच्या ठिकाणीही बंद आहे आणि बोधले साहेब सांगतायत की सर्वत्र व्यवस्थित आमचं काम चालू आहे. पत्रकार या ठिकाणी वारंवार भेटी देत आहेत वैयक्तिक कामांसाठी, तर पत्रकारांची देखील त्यांची भेट
दखल घेतली जात नाही आणि त्यांची चर्चा केली जात नाही, संवाद साधला जात नाही. हे सगळं खरं आहे. बोधले साहेब गेली 13 वर्ष झालं कोणालाच जुमानत नाही हो. पत्रकार असू द्या, इथला आमदार असू द्या, जिल्हा परिषद सदस्य असू द्या, इथले अधिकारी वरिष्ठ असू द्यात, काय त्याचं गुपित अजून कळलं नाही इथल्या जनतेला तालुक्यातल्या. त्यासाठी तुम्ही याचा आवाज उठवला पाहिजे असं माझं मत आहे. Okay, thank you.
माझं नाव दत्ता विठोबा शिंदे, राहणार तारापूर. वारंवार तक्रार करून सदैव बोधले डॉक्टर 24 तास ह्या ऑफिसमध्ये नसते, गैरहजर असते आणि अधिकाऱ्यांना बी पाठीशी घालते. त्यांची खाजगी दवाखाना आहे, त्या दवाखान्यात चालू नाही म्हणून आमसभेत सांगते आणि तिकडं चालू आहे. तर ह्या बदले डॉक्टरची तातडीनं बदली व्हावं, गडचिरोलीला टाकावं, आधीमध्ये कुठं ना तिकडं टाकावं त्याला. ते समजा अधिकाऱ्याला ही बसून हितनं समजाला पाठीशी घालते, काम करू देत नाही आणि वेळेवर कामावर नसते. आणि बदले डॉक्टर एक दिवशी बी ह्या ऑफिसमध्ये नाही. 13-14 वर्ष झालं ही इथं नसते.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.